हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की गुलाबाची कटिंग कशाप्रकारे केली जाते किंवा मी ओव्हरऑल सगळं सांगितलं आहे. सो माझ्याकडे तेव्हा कैची नव्हती, सो मी सांगितलं की कशा पद्धतीने केली जाते आणि झाडांची पण कैची वगैरे मिळते. तुम्ही जर प्रॉपर दुकानात किंवा तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता तर मिळते. आणि आज अजून एक असं छान अशा फुलाची मी तुम्हाला दाखवणार, ती कटिंग काही तुम्ही हाताने पण करू शकता. तर त्या फुलाची मी आज कटिंग दाखवणार आहे. मी छान मस्त मस्त कलरसुद्धा आहेत त्याच्यामध्ये, जसं की त्याचं नाव पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण चला, ते वाढलेलं आहे आणि आता त्याची कटिंग करणं गरजेचं आहे किंवा त्याचे जे काही फांद्या आहेत त्या कटिंग करण्याचं आता केला पाहिजे, कारण ते खूप वाढलेलं आहे ते. आणि तुम्ही त्या कटिंग करून इझिली तुम्ही मातीमध्ये लावू शकता. तर चला तुम्हाला ते झाड दाखवते आणि नाव पण सांगते, चला. तर हे बघा, हे आहे ते झाड. तर हे आहे चिनी गुलाबाचं झाड आणि आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी फुललेलं आहे, एकदम सगळीकडून त्याला फांद्या वगैरे आलेल्या आहेत. आता तुम्हाला इथे बघायला मिळेल बघा, काय काय ठिकाणी कटिंग केलेली आहे. म्हणजेच काय तर हाताने आपल्या हाताने कसं खुटतो तसं ते खुटलेले आहेत आणि जमिनीमध्ये लावलेले आहेत. आणि आता तुम्ही ना ह्याच्यावरच्या फांद्यासुद्धा बघू शकता, एकदम जून झालेले आहेत. ह्या बघा केवढ्या जून झालेले आहेत बघा. त्याच्यामुळे ह्याचा फुलं वगैरे येऊन गेलेली आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे तरी बघा ह्याची जी फुलं आहेत ना ती येऊन गेलेली आहेत सगळीकडे बघा. तर आता आपण त्याची कटिंग करणार आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल खूप जणांच्या घरी ना चिनी गुलाब बघायला मिळतात, कारण की कसं आहे बाकीच्या झाडांपेक्षा ही जेवढी म्हणजे अशी वाढत नाहीत आणि तुम्ही इझिली कट करून तुम्ही दुसऱ्या कुंडीमध्ये पण ती झाडं तयार करू शकता किंवा त्याच्यापेक्षा पण जास्ती झाडं तुम्ही तयार करू शकता कुंडीमध्ये सुद्धा. तर मी जिथे केलेले आहेत झाडं ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे लावलेली आहेत ते. तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता किंवा जमिनीमध्ये पण लावू शकता, असं काही नाही आहे. आणि ही वाढत नाही जास्ती. तर हे बघा अशा प्रकारे ती झाडं आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, जे काही आता बघा काही लोकं जमिनीमध्ये पण लावतात ती पण खूप होतं आणि ह्याला ना खूप पसरतात. आता तुम्ही हे कुंडीमध्ये लावलं तरी पण बघू शकता किती तुम्ही खाली किती बघा आलेल्या आहेत फांद्या बघा. तर ह्या फांद्या आहेत ना, ह्यांना आता फुलं नाही येणार, कारण की ह्यांना ऑलरेडी फुलं येऊन गेलेली आहेत. जे काही साईडने बघा आता ह्या फांद्यांना कुठे कुठे साईडने बघा फुटलेले आहे, सो त्यांना येतील पण टाईम जाईल. पण हे जे जून आहेत ना ते आपल्याला कट करून दुसरीकडे लावू शकतो आणि इझिली रुजतात, तर त्यांना काही असं मुळंच पाहिजे असं काही नाही आहे. सो पाऊस आला, त्याच्यामुळे मी आत आलेली आहे आणि बघू शकता तुम्ही. सो ही खूप वाढलेलं आहे आणि तुम्ही ना ह्याची साईज पण बघू शकता. जे काही ह्याला फांद्या आहेत ना एकदम जाड झालेल्या आहेत, तर ह्या जून फांद्या आहेत आणि तुम्ही इझिली कट करू शकता. म्हणजे हे बघा मी तुम्हाला दाखवते कट करून. आता बघा हिला इकडून फुटलेलं सुद्धा आहे, पण ठीक आहे, ही आपण नाही नको तोडूया. हे बघा आता हे इथे अर्धे फुटलेले आहेत बघा, ह्याला धुमारे फुटलेत बघा इकडून.
तर हे इथून कट जरी करे बघा, असं जरी कट केलं आणि जरी जमिनीत लावून ठेवलं ना तरी ह्याला जीव धरतात. तर ह्याला कसं आहे माहिती आहे का, ह्याच्या फांद्या पटकन जीव धरतात. आणि असं काही नाही, आता तुम्हाला माहिती आहे काय काय झाडं असतात ना ते मुळासकट लावली जातात. तर जी मुळं असतात ती इम्पॉर्टंट असतात, कारण की एकदा मुळं तर त्या झाडाला असतील तरच ते झाड चांगलं राहतं किंवा ते चांगलं जगतं. तर ह्याचं तसं नसतं. ह्या फुलांचं कसं असतं, तुम्ही कट करून साधं जमिनीत तरी लावून ठेवलं ना तरी होतं. ह्याच्या फांद्या बघा, याला दोन्ही साईडने मूळ वगैरे काहीच नाही, पण ह्याच्या ज्या फांद्या आहेत ना, जरी तुम्ही जमिनीत लावून ठेवलात ना तरी त्या होतात. आणि मेन म्हणजे काय माहिती का, ही झाडं ना जी फुलं येतात ना त्याच्यामुळे आपलं जो काही तुम्ही जिथे कुठे टेरेस असेल किंवा तुमचं काही गार्डन असेल किंवा तुमची बाल्कनी असेल, तर बाल्कनीमधला जो काही परिसर असतो ना एक नंबर दिसतो आणि फुलंही दिसायला एकदम चिकणी असतात. तुम्हाला माहिती आहे की चिनी गुलाब बघितले असेल तुम्ही, डबल पाकळ्यांमध्ये पण आहे, सिंगलमध्ये पण आहे. त्याच्यामध्ये कलर पण खूप सारे आहेत, लाल आहे, पिवळा आहे, गुलाबी आहे, शेड्स खूप आहे त्याच्यामध्ये. तर डबलमध्ये पण आहे, एक राणी कलरमध्ये पण मस्त फुलं येतात. तर अशी ही सगळी चिनी गुलाबं आहेत आणि खूप त्याच्यामध्ये व्हरायटी खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत. तर तुम्ही असे कट करूनसुद्धा लावू शकता. आणि आता आपल्याकडे कोकणामध्ये तर सगळेच झाडांना म्हणजे झाडं सगळ्यांनाच आवडतात, त्याच्यामुळे जी काही फुलझाडं असतील, फळझाडं असतील ते लावतात. पण जास्तीत जास्त फुलझाडं जास्ती लावली जातात, कारण की कसं दिसायला पण छान दिसतात, जास्त करून जास्वंदी वगैरे. तर कशा तोडायच्या ते मी तुम्हाला दाखवलं आहे. तर अशा ज्या फांद्या आहेत ना बघा जून, तशा कट करायच्या. हे बघा, अशा कट करायच्या आणि साईडला ठेवायच्या. हे बघा, अशा कट करायच्या. तुम्ही 10 एक जरी कट करून जरी दुसरीकडे लावलेत ना कुंडीमध्ये किंवा जमिनीमध्ये तरी होतात. हे बघा, अशा पद्धतीने कट करायच्या त्या आणि जमिनीमध्ये लावायच्या. तुम्ही असंख्य झाडं तयार करू शकता. मी तुम्हाला दाखवते की ह्या म्हणजे झाडांपासून बनवलेली जी काही कुठे कुठे लावलेली आहे ते. आणि मी असं नाही सांगितलं की बाबा मातीमध्येच लावली पाहिजे, जरी तुम्ही मातीमध्ये लावले तरी ठीक आहे, पण अशा ठिकाणी लावा जिथे त्यांना पसरायला जागा मिळेल. अशा ठिकाणी कमी जागा असेल तिथे लावू नका. तर कुंडीमध्ये बघा किती मस्त पसरलेली आहे आणि खाली पण ह्याला फुलं येऊन गेलेली आहेत. हे बघा, ह्याची फुलं आहेत ना ही येऊन गेलेली आहेत. हे बघा. तर चला जिथे आधी लावलेली आहेत ना ते पण तुम्हाला दाखवते, चला. आणि फुलंसुद्धा आलेली आहेत, दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे पण कुंडीमध्ये लावलेले आहेत, ह्याला पण फुलं येऊन गेलेली आहेत आणि मस्त आहेत. हे बघा, हे कटिंगच्या लागीची अजून झालेली नाही, नुकतीच आता फुलं येत आहेत बघा. हे बघा, तुम्हाला कळ्या वगैरे बघायला मिळतील. सो मस्त झाले कुंडीमध्ये बघा. सो अशा पद्धतीने तुम्ही कुंडीमध्ये वगैरे पण लावू शकता. हे बघा, मस्त झाले आहेत. आणि बघा इकडे हे काय केलं माहिती आहे का, हे बघा तुम्हाला आता बघायला मिळेल, मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीने. तर हे बघा, त्याचे जे कट केलेले जे काही तुकडे होते त्या ह्याचे चिनी गुलाबाचे ते लावलेले आहेत बघा याच्यामध्ये. काही धरलेत, काही असे हे झालेत, पण बघू शकता बाकीच्यांनी मस्तपैकी जीव धरलेला आहे आणि त्याला पानंसुद्धा आलेली आहे. ते बघा, सगळीकडे बघायला मिळतील हे बघा. सो अशा पद्धतीने तुम्ही ट्रेमध्ये पण लावू शकता किंवा कशामध्ये मातीमध्ये तुम्ही मोठी कुंडी असेल तर मोठ्या कुंडीमध्ये पण लावू शकता. तर इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा, मस्तपैकी लावलेलेच आहेत. मी मगाशी जसे तुकडे केले किंवा जसे खुटले ते पुढचे जे काही देठं तुम्ही काही म्हणू शकता. सो देठं बघा लावलेली आहे त्याच्यामध्ये आणि अशा पद्धतीने होतात, लगेच जीव धरतात. एकदमच कोवळे वगैरे असेल तर अशा प्रकारे ते मरून वगैरे जात असेल, पण जे जून वगैरे आहे ना त्याला मस्तपैकी बघा धरलेलं आहे, मस्तपैकी बघा. तर तुम्ही असे लावू शकता. अजून तुम्हाला दाखवते. तर ही बघा ह्याला मस्त फुलं आलेली आहेत. हे बघा, हे बघा मस्त फुलं आलेली आहेत पिंक कलरमध्ये. सो आपल्याकडे पण अजून बरीच आहेत फुलं म्हणजे कलरची, पण अजून सगळ्यांनाच फुलं आलेली नाहीत. हे बघा, हे पण कुंडीमध्येच लावलेलं आहे. आणि हे बघा ह्या ज्या फांद्या आहेत ना ह्या आता कट करायच्या लागीच्या आहेत. ह्या बघा, हे बघा एकदम जून आहेत, त्याच्यामुळे पटकन कट होतात. तर हे आहेत ना, हे बघा फुलं मस्त आलेली आहेत. काही ना आता कळ्या वगैरे येत आहेत, हे बघा कळ्या वगैरे येतात. तर अशा प्रकारे ना तुम्ही कट करून लावू शकता. हे बघा ह्या सगळ्या जून फांद्या आहेत. हे बघा सगळ्या जून फांद्या, असं तुम्ही असे जून फांदी कट करून तुम्ही इझिली लावू शकता. असे बघा कोवळ्या लावू नका, शक्यतो काय होतं कोवळ्या जर लावल्या तर पाऊस आहे, सो पावसामध्ये कुसून वगैरे जायचे चान्सेस जास्त असतात. सो जशा जून मिळतील नाही बघा एकदम जाडसर आहेत, तर ह्या जून आहेत तर तुम्ही लावू शकता. आणि चिनी गुलाबाची झाडं अजून तुम्ही तयार करू शकता. दिसायला एकदम छान असतात, नाजूक फुलं असतात आणि आपला जो काही परिसर असतो तो पण एकदम फुलवून टाकतात आणि आकर्षित करतात मेन म्हणजे फुलं. आता तुम्ही ते बघू शकता, हे बघा किती मस्त फुल आलेलं आहे पिंक कलरमध्ये. शेड बघा, आतमध्ये शेड बघा. सो आपल्याकडे व्हाईट आहे, हे पिंक आहे. त्याच्यामध्ये अजून मगाशी बोलली नाही का राणी कलर एकदम डार्कमध्ये, तर डबल फुल असतं ते. हे सिंगल पाकळीचं फुल आहे, ह्याच्यामध्ये पण एक येतं फुल. तर अशा पद्धतीने सगळी फुलं आहेत. आता मी तुम्हाला कसं लावते ना ते पण दाखवते. हे आता कट केलेत मी, अजून आपण कट करणार आहोत. तर ह्या बघा ह्या सगळ्या काड्या मी ना म्हणजे तुम्ही डेट म्हणू शकता किंवा काड्या पण म्हणू शकता. तर हे देठ मी सगळे काढलेले आहेत, जून आहेत बघा, सगळे जून आहेत. आता मातीमध्ये कसं लावायचं ते पण दाखवते. आणि मी जो मगाशी तुम्हाला दाखवलं ना ट्रेमध्ये लावलेले आहेत ते, तर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने लगेच जीव धरतात आणि त्याला पालवीसुद्धा फुटलेली आहे. तर तुम्हीसुद्धा एका चिनी गुलाब, तुमच्या घरी एकच जर चिनी गुलाबाचं झाड असेल तर त्याच्यापासून तुम्ही अजून छान झाडं तयार करू शकता अशा पद्धतीने. सो फक्त खुंटून फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये मातीमध्ये लावायचे आहे. जरी तुम्ही कुंडीमध्ये जरी लावलं तरी फुलं म्हणजे झाडं तयार होतात. जून लावायचे शक्यतो, कोवळा लावलं तर ते तेवढं जगणार नाहीत. जून लावलं तर कसं पटकन जीव धरतात आणि छान तयार होतात झाडं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि तुम्हीसुद्धा अशी झाडं तयार करू शकता. आता तुम्ही बघू शकता ही एक कुंडी मी दाखवली ती, मगाशी अजून एक दाखवली ती. तर अशा 3 ते 4 कुंड्यांमध्ये आपण ही झाडं आधीच तयार केलेली आहेत. आणि आता मी अजून एक ठिकाणी तिथे लावलेली आहे, तिथे पण तिथेच लावणार आहे. तर चला, तर हे बघा हा ना आपला पोर्शन आधीच इथे लावलेली होती झाडे, हे बघू शकता तुम्ही इथे फुटलेले आहेत बघा. तर इथेच आपण लावणार आहोत. आणि हे कसं आहे म्हणजे तुमच्याकडे माड असेल किंवा फोपळी असेल त्याच्या मुदामध्ये पण तुम्ही लावू शकता. तर हा माड आहे आणि माडाच्या ह्याच्यामध्ये ही झाडं लावलेली आहे, ऑलरेडी कट केलेली आहेत, त्याच्यामुळे बघा त्याला आता पालवी फुटलेली आहे. ते बघा कट केलेले आहे, आता पालवी फुटलेली आहे ते बघा सगळ्या झाडांना. तर आपण हे इथेच लावणार आहोत. आता कशी माती नरम असते त्याच्यामुळे हे बघा अशी पद्धतीने आतमध्ये रोवून ठेवायचे बघा.
आणि लगेच म्हणजे एक 8-15 दिवसांनी ना लगेच जीव धरतं आहे, मुळं पटकन जीव धरतं त्याच्यामध्ये. तर तुम्ही अशा पद्धतीने ना मातीमध्ये रोवून ठेवायची. जसं की बाकीची झाडं कशी मुळाशिवाय होत नाही किंवा जिथून कुठून आपण उपटून आणतो ते मुळासकट आणतो का तर बाबा जीव धरायला. पण ह्याचं तसं नाही, ह्या फुलांचं तसं नाही आहे. ही फुलं जशी तुम्ही फक्त त्याच्या काड्या खुंटून तुम्ही लावू शकता अशा पद्धतीने. आणि हे पण तसेच लावलेले आहेत. तुम्ही बघा 3-4 ठिकाणी झाडं आपण तयार केलेली आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा अशी झाडं तयार करू शकता. हे बघा मी सगळीकडे लावले 3-4 ठिकाणी. पण जेव्हा ही तयार होतात ना जीव धरल्यानंतर तेव्हा खूप पसरतात, कारण की यांची जी वाढ आहे ती पटकन होते, त्याच्यामुळे सगळीकडे भरलेलं असतं. आणि येलो कलर आहे, हे नाही येलो कलरचे आहेत, कारण की इथं फुलं यायची. व्हिडिओ पण टाकला असेल बघा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, शॉर्टमध्ये बघू शकता. येलो कलरचे आहेत सिंगल पाकळीमध्ये. मग अशी गुलाबी होती ना त्याच्यामध्ये ही सिंगल पाकळीमध्ये आहे. तर ही आता बघूया कुठली येतील काय येतील. तर तुम्ही अशा पद्धतीने आता लावू शकता कटिंग करून, जर तुमच्याकडे घरी असेल किंवा शेजारी कुठे असेल तर तिथून फक्त काड्या कट करून तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता कुंडीमध्ये किंवा तुमच्याकडे जे काही हे असेल तिथे तुम्ही बागेतमध्ये वगैरे लावू शकता. तर हे बघा, ते बघायला मिळेल बघा, इथे येलो कलरचं बोलली नाही का फुल येऊन गेलेलं आहे. तर हे बघा कुठे रुजलं आहे बघा, हा बांध आहे माडाभोवती घातलेला आणि त्याच्यातून हे आलेलं आहे वर बघा येलो कलरची. तर अशा पद्धतीने तुम्ही झाडं तयार करू शकता. सो चला ओव्हरऑल मी सगळी माहिती तुम्हाला सांगितली आहे. सो तुम्ही अशा प्रकारे झाडं तयार करू शकता. आता आमच्याकडे पण असंख्य वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत. सो खूप प्रकारची झाडं आहेत. तर त्याच्यामध्ये हे आपल्याकडे चिनी गुलाबं पण आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, ही पद्धत आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा चिनी गुलाबाची झाडं अशी लावू शकता. किंवा तुम्हाला जर सगळीकडे समजा आता एकाच कलरची लावायची असतील तुम्ही एकाच कलरची लावू शकता, किंवा सगळे मिक्स लावायचे असतील तर तुम्ही सगळ्या काड्या मिक्स एकात दुसरी मिक्स अशी लावायची, जेणेकरून ती फुलं येताना कशी थोडी पांढरी येतील, थोडी पिवळी येतील, थोडी अशी येल्लो येतील. सो अशा प्रकारे तुम्ही ती फुलं मस्त दिसतील आणि छान दिसतील. तुम्ही अशा पद्धतीने पण लावू शकता. तर चला आता इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.